ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डोळ्याला पट्ट्या बांधून बच्चू कडूंची पदयात्रा, सरकारचे डोळे उघडण्यासाठी आमचे प्रतीकात्मक आंदोलन, बच्चू कडू. कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांच्यासह शेतकऱ्यांच्या डोळ्याला काळ्या पट्ट्या, हातात विळा आणि रुमन घेऊन आंबोडेच्या दिशेने कूच करत पायदळ प्रवास सुरू केला आहे. डोळ्याला पट्ट्या बांधून बच्चू कडूंची पदयात्रा सुरू आहे. सरकारने डोळ्यावर पट्टी बांधून ठेवली आहे. त्यांचे डोळे उघडण्यासाठी आम्ही प्रतिकात्मक आंदोलन करत आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी बच्चू कडू यांनी दिली. पाहूया ते काय म्हणतात.
सरकारला डोळे असून दिसत नाही आहे. रोज शेतकरी मरतोय, दोन पाय नसणार आहे, डोळ्यानं बंद असणार आहे, मूकबधिरांना सुद्धा 15-15 महिने झाले पगार नाही, कसे जगावत असेल? फडणवीस साहेबांना वारंवार मेसेज केला, त्यांचं उत्तर होकारार्थी आलं, परंतु निर्णय काही होत नाही आहे. डोळे असून डोळे नसणाऱ्या सरकाराच्या विरोधात पट्टी बांधून आंदोलन करतो आहे, तर तुमच्यापेक्षा डोळे नसणारे लोक बरे. त्याला कमसे कम सामान्य माणसाबद्दलचं मन आहे. आणि मग त्यांचा निषेध म्हणून आपण अपंगाचं प्रतिनिधित्व म्हणून रोज आमचा शेतकरी मरत असताना तुम्हाला दृष्टी कधी येणार आहे, कधी पाहणार आहे त्यांच्याकडे? काल आमच्या अचलपूरला श्रीकृष्णानं आत्महत्या केली आणि मी अन्नत्याग आंदोलन करत होतो तेव्हा रामानं आत्महत्या केली.